Punyashlok Ahilyabai. लेखन विनिता तेलंग. भाग तीन. अहिल्यादेवी व महिला सबलीकरण. साध्वी अभि अहिल्यादेवी एक अद्वितीय राजकारण धुरंधर व कर्तृत्ववान राज्यकर्ता या नात्याने अहिल्याबाईंकडे पाहताना त्यांचे स्त्रीत्व हे त्यांच्या सामर्थ्यात भर घालताना दिसते. अत्यंत दुर्मिळ अशी संवेदनशील, सर्वसमावेशक, सर्वकष अशी दृष्टी त्यांच्या सर्व निर्णयात पाहायला मिळते. ही खास त्यांच्या स्त्रीत्वाची देणगी आहे असे निश्चितच वाटत राहते. केवळ त्यांची जहागीर वा त्यांचे राज्य नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानला त्यांनी आई बनून आपल्या मायेच्या पदराची सावली दिली. या पदराचा पोत आईच्या जुन्या पातळासारखा मऊसूत होता. त्याला त्यांच्या कर्तव्यकठोर निस्पृह वर्तणुकीचे ताट काठ होते. निष्कलंक चरित्र्याचा स्वच्छ झळाळ होता. त्यांनी उभारलेल्या मंदिर, घाट आदी कामांची रेखीव नक्षी त्या काठांवर होती. त्यांच्या चरित्रात ठळकपणे उठून दिसावेत अशा विलक्षण प्रसंगाचे आणि त्यांना मिळालेल्या बिरुदांचे बुट्टे चमकत होते. अहिल्यादेवींच्या आयुष्याचे हे महावस्त्र सोन्यात विणलेल्या पैठणीसारखे श्रीमंत आणि तरीही महेश्वराच्या साडीसारखे साधे, सौम्य आणि मायेचा स्पर्श देणारे आहे. आणि म्हणूनच तीनशे वर्ष झाली तरी ते टिकून आहे. असे नव्हे तर आजही काढून मिरवावे आणि तशी वस्त्रे विणण्याचे प्रयत्न करावेत असे आहे. अंधारीच होती स्त्री जीवनाची वाट, लुकलुकत्या तारका मोजक्याच त्यात. अहिल्यादेवींचा कालखंड सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णव म्हणजे अठराव्या शतकाचा अखेरचा काळ. मराठी राज्याचा विस्तार आणि लय मोठं स्थित्यंतर या शतकाने पाहिलं. सर्वसामान्य स्त्री ही चूल आणि मूल यात अडकलेली, संपूर्णपणे परावलंबी, सामाजिक कुप्रथा, बहुपत्नीत्व, बाळंतपणे यात अडकलेली अशी होती. स्त्रियांनी लौकिक शिक्षण घेण्याची पद्धत नव्हती. पण या अंधाऱ्या काळातही काही मोजक्या स्त्रिया चमकत होत्या. समाजकारणात संत कवयित्री जनाबाई, मुक्ताबाई, कान्होपात्रा बहिणी तर राजकारणात संभाजी पत्नी येसुबाई, राजारामपत्नी ताराबाई व अन्य कर्तबगार स्त्रिया, पेशव्यांपैकी राधाबाई, गोपिकाबाई, आनंदीबाई, रमाबाई, मस्तानी इत्यादी स्त्रिया कर्तृत्व गाजवत होत्या. अशा कालखंडात चौंडीसारख्या गावात जन्मलेल्या अहिल्यादेवी यांना मल्हाररावांनी सून म्हणून निवडले आणि हेतुतः सर्वांगीण शिक्षण दिले. त्यांचे प्रयत्न अहिल्यादेवींनी सार्थ ठरवले. नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व आणि मातृत्व या चारही विषयात त्या अलौकिक ठरल्या. सुशील, सुधीर अन समर्थ अशी नारी, श्रद्धा तिची स्वधर्म अन स्वमार्गावरी.
त्यांना अत्यंत शुद्ध निष्कलंक चारित्र्य, अलोट श्रीमंती असूनही पराकोटीची साधी राहणी, निस्वार्थ, निर्लेप निर्मोही वृत्ती यामुळे त्यांना पुण्यश्लोक, गंगाजळ निर्मळ अशी बिरुदे मिळाली. बोलणे मृदू, मातृहृदयी अन परपीडा जाणणाऱ्या होत्या त्या. पतीच्या निधनानंतर मल्हाररावांच्या विनंतीला मान देऊन सतीचे पुण्य लाथाडून राज्य व रयत यांच्याकरिता त्या थांबल्या, पण पतीच्या चितेत सर्व मोह, सुख, उपभोग, वासना स्वाहा केल्या. मातृवत प्रेम करणाऱ्या सासूबाई, पितृतुल्य व गुरुस्थानी असणारे सासरे, मुलगा, नातू, जावई अशा जिवलगांच्या मृत्यूचे दुःख व सा सासवा, सवती, सुना, नातसुना व लाडकी लेक या सर्वांना सती गेलेलं पाहावं लागल्याचे हलाहल पचवून धीराने त्या उभ्या राहिल्या. स्त्री सबलीकरणाचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अहिल्यादेवी. महिलेला तिच्या आयुष्याशी संबंधित निर्णय स्वतः घेण्याची संधी असणे, विकासाच्या समान संधी मिळणे, ती आर्थिकदृष्ट्या सक्षम असणे, समाजात योग्य तो सन्मान मिळणे, तिच्याशी संबंधित संस्थेत, कुटुंब, अर्थव्यवहार, राजकारण इत्यादीमध्ये तिचा निर्णय प्रति प्रक्रियेत सहभाग असणे अशी महिलांच्या सबलीकरणाची व्याख्या केली तर हे सर्व पैलू अहिल्यादेवींच्या जीवनात असतात. आणि त्या दिसतातही. त्या काळची सतीची प्रथा व सती जाणे हे महापुण्या कल्पनेला बळी न पडता स्वनिर्णयाने जीवन व जबाबदारी यांचा स्वीकार केला. मिळालेले स्त्रीधन खाजगी कोश अतिशय जबाबदारीने व विचारपूर्वक त्यांनी वापरला. कौटुंबिक बाबींपासून ते राज्याचा कारभार, न्यायनिवाडा, परराज्यनीती, युद्ध व राजकारणातील धोरणे, कल्याणकारी योजना, कल्पक व कलापूर्ण स्थापत्य निर्मिती या सर्व विषयातील निर्णय त्यांनी स्वतः घेतले. आईपण विस्तारले प्रजा झाली झाली पुत्रवत, तिच्या पदराची छाया करे सर्वांना निभ्रांत. आईकडे जाऊन तिचा पदर धरून तक्रार सांगावी तसे कुणीही थेट त्यांना भेटू शकत असे. गैरवर्तनाला शिक्षा आणि प्रामाणिक वर्तनाला पारितोषिक. नोकरांना मायेने वागवत. कन्या मुक्ता हिचा विवाह करताना चोर, दरोडेखोर यांचा बंदोबस्त करेल त्याला मुलगी देऊ असा त्यांनी पण लावला. हे काम करणारा यशवंत फणसे या कर्तबगार व शूर युवकाला जावई करून घेतले. कन्येला वीरपती मिळाला मिळावा असे प्रयत्न करतानाच अन्य महिलांचे व वाटसरूंचे उपद्रवी चोरांपासून रक्षण केले. मातेच्या हृदयात अपत्याच्या कल्याणाचा हुंकार सतत असतो. असे दरोडे घालणाऱ्या जमातीविषयी देखील मनात करुणा होती. त्यांच्या या प्रवृत्तीचे मूळ शोधून त्यांना कसायला जमिनी, भिलकवडीसारखा कर वसूल करायचा अधिकार अशी उपजीविकेची साधने देत. अत्यंत पराक्रमी व मराठेशाहीचा आधारस्तंभ असणारे महादजी शिंदे त्यांचे कर्तृत्व पाहून चकित होऊन म्हणाले होते, तुमच्या पोटी जन्म घ्यावा असे वाटते.
मराठा राजकारणाच्याच नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी अहिल्याबाई होत्या. त्यांचे स्थान घरच्या कर्त्या गृहिणीसारखे मानाचे व महत्त्वाचे होते. दीन अबला विधवा नाही तू अधिकारी न्यायाची, देवी अहिल्या लिहिते गाथा स्त्री जीवन कल्याणाची. विधवेला पुत्र नसेल तर निपुत्रिक म्हणून तिची संपत्ती जप्त होऊ नये व तिला दत्तकाचा अधिकार द्यावा व असा निवाडा केला. तिला मिळत असलेल्या संपत्तीवर शासनाने त्यावर अधि अभि अधिभार घेणे म्हणजे लाच घेणे होईल असे सांगितले. देवीचंद नावाच्या सावकाराची संपत्ती अपार होती. त्यांच्या निधनानंतर ती घशात घालायचा डाव हाणून पाडला व त्याच्या विधवा स्त्रीला अभय दिले. एकदा एक वृद्ध अहिल्याबाईंकडे आपली संपत्ती, दागिने, जडजवाहीर व कागदपत्रे घेऊन आले. माझे नातलग यावर डोळा ठेवून आहेत. माझी संपत्ती सरकार जमा करा, असे ती म्हणू लागले. अहिल्यादेवींनी तिला सुचवले, त्यापेक्षा आपणच दानधर्म करा. सोमनाथ जीर्णोद्धाराची वाट पाहतो आहे. तुम्ही संपत्ती या कामी लावा. तुमचा निर्वाह, प्रवास याचा खर्च मी करते. आपण तिथे राहून स्वतः देखरेख करा. अशी पुण्य करण्याची संधी त्या सुबल उपलब्ध करून देत होते. कशास रूढी परंपरा ज्या माणसास जाचक ठरती, स्वतः अहिल्या उभी ठाकली अनिष्ट रीतींपुढती. अहिल्यादेवींच्या राज्यात त्यांनी हुंडा पद्धत कायदेशीररित्या बंद केली. लोकांचे विवाह व्यवहार सुकर झाले. त्या काळी मुलीच्या माहेरचे लोक मुलीच्या घरी जेवायला थांबत नसत. अहिल्यादेवी आपल्या सुनांच्या दूरवरून आलेल्या नातलगांना आग्रहाने जेवायला लावत. त्यांच्या घरातल्या व राज्यातल्या ज्या महिला स्वतःहून सती गेल्या त्यांना थांबवणे शक्य नव्हते, पण ज्यांना सती जायचे नव्हते त्यांच्या पाठीशी त्या ठामपणे उभ्या राहिल्या. ज्या यवन स्त्रिया सती गेल्या त्यांची श्राद्धे करताना त्यांची नावे घ्यायला नकार देणाऱ्या भटजींना त्यांनी खडसावले. मूळ भारतीय शिष्टाचारात नसलेली पडदा पद्धत अशीच त्या काळात रुजलेली होती, परंतु अहिल्यादेवींनी कधीही पडदा पद्धत पाळली नाही. सैन्यासोबत असलेल्या स्त्रिया, मुले यांना त्रास देणे त्यांना मंजूर नसे. त्यांची धर्मनिष्ठा ही आंधळी, अविवेकी नव्हती, तर समाज व्यवहारात सुधारणा घडवणारी होती. साध्वी होती धर्मशील परी पराक्रमाची मूर्त, पेशवाही नतमस्तक व्हावा अशी युद्धाची शर्थ. भले भले पराक्रमी पुरुष व मुरलेले राजकारणी त्यांच्याबद्दल लिहितात. महादजी शिंदे नाना फडणीसांना लिहितात, तुम्ही सारे शहाणे अन बाई सर्वांपेक्षा शहाणी. पाच हजार फौज पाठवू आणि बाईंचा बंदोबस्त करू असे वाटत असेल तर तसे होणे नाही. बाई दुसऱ्याच्या हाताने घास घेत नाही. संशय आला तर ती कोणास बधायची नाही. पैसा व बुद्धी दोन्हीही तिच्याकडे मजबूत आहे.
चंद्रावत युद्धाच्या विजयानंतर पेशव्यांनी देवींच्या सन्मानार्थ पुण्यात एकवीस तोफा उडवल्या. नाना फडणवीस लिहितात, अहिल्याबाई स्त्रियांच्यात शापादपि शरादपि आहेत. आजवर त्यांचे जपजाप्य, स्नान, संध्या ऐकून होतो, पण आज पराक्रमाची गोष्ट झाली. महेश्वर म्हणजे पुण्याचा दरवाजा हे आज समजले. स्त्री म्हणूनी ना कधीच आपुला स्वाभिमान सोडणे, वज्रादपि कठोर अशी ही थोर अहिल्या वचने. स्त्रिया म्हणजे सुपारीची खांडे वाटून त्यास गिळता तर हिंमत धरून चालून या. या हत्तीच्या पायातले साखळदंड तुमच्या पायात त्याच दिवशी बांधले नाहीत तर सुभेदारांची सून म्हणवणार नाही. कैलासवासी सुभेदारांच्या वारसातल्या एकाची मी पत्नी आहे तर मी एकाची माता आहे. दत्तक वारस निवडायचाच तर तो आमचा अधिकार आहे. खुद्द पेशव्यांनीही त्यात ढवळाढवळ करणे नाही. तुम्हास वाटत असेल बाईस चोहीकडून उपद्रव केल्यास बाई काही करू शकणार नाही. पण मी सुभेदारांची सून आहे. त्यांच्या पुण्यप्रतापे इथे कोणी बांगड्या लेवून बसलेले नाही. कीर्ती श्री वाक् च नारीणाम स्मृती मेधा श्रुती क्षमा हे गीतेत सांगितलेले सर्व स्त्रीगुण अंगी होते. आपल्या कर्तृत्वाने दिगंत कीर्ती मिळवली. लोकमाता, कर्मयोगिनी, महाश्वेता ही बिरुदे लोकांनी त्यांना दिली. श्री म्हणजे संपत्ती सचोटीने मिळवली व लोककल्याणार्थ खर्च केली. वाक म्हणजे वाणीचा वापर मुत्सद्देगिरीसाठी अचूक केला. आपण संपत्तीचे व राज्याचे विश्वस्त व शिवशंकर आज्ञेने कारभार करत आहोत ही आत्मस्मृती होती. त्यांची मेधा म्हणजे बुद्धी स्थिर होती. त्या दूरदर्शी होत्या. धृती म्हणजे धरून ठेवणे. कुटुंब, समाज व देश वाचवण्यासाठी सदैव एकोप्याने राहायचा सल्ला त्या देत. क्षमा हा वीराला शोभणारा सद्गुण अंगी होता. राघोबादादांचे वैर विसरून आनंदीबाईंना त्यांच्या अडचणीत त्यांनी मदत केली. इतिहासकार लिहितात, अहिल्यादेवींजवळ सूर्याच्या सकाळ, दुपार आणि संध्याकाळ या तीन अवस्थांप्रमाणे राज प्रजामाता, रणचंडी, राजदेवी अशी तीन रूपे आहेत. दिगंत कीर्ती तिची गाजली, स्तुती सुमनेही तिला वाहिली. राज्यपदारूढ असता, मालकीची धनदौलत असता साधेपणाने राहणारी धार्मिक प्रवृत्तीची ही महिला म्हणजे साक्षात देवीच आहे, असे इतिहासकार यदुनाथ सरकार म्हणतात. आचार्य विनोबा भावे असे म्हणतात, दोनशे वर्षापूर्वी अहिल्याबाईंनी सत्य, प्रेम, करुणा ही बीजे या मातीत पेरली. या विचारांचे अंकुर मानवतेला सतत प्रेरणा देतील. अहिल्याबाईंनी केलेल्या मानवतेच्या कामाचे अनुकरण केले नाही तर अणुयुगातला सर्वनाश अटळ आहे.